नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला काकी, अगं जिच्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे तू असं म्हणते ना, आज तिच्यामुळे आज हा राया इथे जिवंत उभा आहे. कारण तिने स्वतः विठुरायाच्या तळघराशी या रायाला नेलं होतं आणि त्या घोरपडेच्या तावडीतनं सुखरूप ठेवलं होतं आणि तिनेच या रायाच्या छाताडातल्या दोन गोळ्या स्वतःच्या हाताने काढल्या होत्या. आणि एवढंच नाही तर माझी काळजी म्हणून माझी सेवा केली, मला सुखरूप ठेवलं, म्हणून तर आज तिच्यामुळे आज हा राया इथे जिवंत उभा आहे. पण तिलाच वाटतंय की आज ती या रायासाठी अपशकुनी. असं नाही आहे मिस फायर, असं नाही आहे. आज केवळ हा राया जिवंत आहे ना तो फक्त तुझ्यामुळे, असे म्हणत राया आता मंजिरीकडे बघू लागतो. मंजिरी रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं तू एका बापाला विचार, बापासाठी लेक काय असते ते. अगं जेव्हा माझा लेक आम्हाला सोडून गेला तेव्हा आमच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला होता मंजिरी, पण एवढं दुःख तू स्वतः सावरून आम्हाला सावरलंय. या नानाला तू सावरलं म्हणून आज हा नाना जिवंत आहे मंजिरी. आणि जेव्हा मला हार्ट अटॅक आला होता तेव्हा मंजिरी तू माझी किती सेवा केली होती, किती काळजी घेतली होती, माझ्या बरोबर होती तू, म्हणून तर आज तुझा हा नाना जिवंत उभा आहे. आणि मंजिरी कोण म्हणालं तू पनवती आहे, तू अपशकुनी, असं नाही आहे मंजिरी, आम्हाला विचार, तू सांग, आम्ही जे बोलतोय ते खोटं आहे का मंजिरी? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तू हुशार आहे, अगं खरंच इतरांना किती करावं असं तुला वाटतं, तुझ्यामुळे आज तुझे हे नाना जीजी जिवंत आहे, तू त्यांना आधार दिला, कारण तुला माहिती आहे तू त्यांची लेक बनून या घरात खंबीरपणे उभी राहिली आणि त्यांचा सांभाळ करत राहिली. आणि हेच तर या शशिकलाला नडलं, कारण जेव्हा तू इथे आली ना तेव्हा या शशिकलाला वाटलं की आता आपली डाळ शिजणारच नाही, कारण तू कायमची इकडेच राहण्याचा निर्णय घेतला ना, मग तर काय, मग शशिकलाचा अडथळाच अडथळा आला निर्माण झाला, तिचा डाव फसला ना, कारण तिच्या रस्त्यात काटा उभा होता मंजिरी नावाचा, कारण तिला हे सगळं बळकवायचं होतं ना. जर मंजिरी तू हे सगळं सोडून गेली असती ना तर हिने केव्हाच बाजा बुस्तार बांधून आम्हाला या घरातनं धक्के मारून बाहेर काढलं असतं आणि ही सगळी संपत्ती तिला स्वतःला घेतली असते. पण मंजिरी तू इथे थांबून आमचा सांभाळ केला, आमची जिम्मेदारी उचलली, अगं मग मंजिरी तू अपशकुनी पनोती कशी असू शकते? अगं मंजिरी तू खरंच स्वाभिमानी आणि तुझ्या या स्वाभिमानाचा आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो मंजिरी. खरंच मंजिरी तुझा स्वाभिमान म्हणजे आमचा अभिमान आहे. पण मंजिरी तू एका ठिकाणी चुकली, तू या शशिकलाचं बोलणं मनाला लावून घ्यायलाच नको होतं. तुझ्या मनात रायाविषयी प्रेम होतं ना मंजिरी, मग तू असं दुसऱ्यांचं का ऐकायचं, का दुसऱ्यांचं बोलणं ऐकून तू रायाला नकार दिला? अगं ज्याने आयुष्यभर तुझी साथ दिली, प्रत्येक संकटात तुला मदत केली, स्वतःच्या जीवाची कधी पर्वा न करता राया दरवेळेस तुझ्या मदतीला धावून यायचा, प्रत्येक संकटातनं तो तुला बाहेर काढायचाच मंजिरी, आणि तरीही तू रायाला नकार दिला. हे सगळं करून मंजिरी तू चुकली. रायाचं तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि रायासारखं प्रेम आयुष्यभर तुझ्यावर कोणीही करू शकत नाही. त्यामुळे मंजिरी, रायाला नकार देऊन तू मोठी चूक केली. हे चुकलंय मंजिरी तुझं. तेव्हा लगेच आता मंजिरीला मात्र नाना, जीजी, राया समद्यांचं बोलणं पटलेलं असतं. तेव्हा मंजिरी आता रागाच्या भरातच शशिकला काकूजवळ येते आणि मला लागते, काय गं काकू, काय मिळतं तुला हे सगळं वागून? अगं का दरवेळेस माझ्याशी असं वागते? का मी काय बिघडवलंय तुझं? का असं करते तू? अगं का तुला माझं सुख बघवत नाही? का माझी माणसं माझ्यापासनं तोडायला बघते तू? अगं का माझ्या सुखावरती विरजण घालवण्याचा प्रयत्न करते तू? बोल ना शशिकला काकू. तेव्हा शशिकला मात्र रागानेच मंजिरीकडे बघत असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, कारण मंजिरी, अगं ही बाई जळते तुझ्यावरती, आयुष्यभर तेच करत आली, जळत आली ना तुझ्यावरती, म्हणून म्हणून असं वागते तुझ्याशी. पण मंजिरी, तू तिचं बोलणं मनाला लावून घेऊच नको, कारण या बाईचं आता अति झालंय, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी होणार, शशिकला काकीला शिक्षा होणार, आता तिच्या पापाचा घडा भरणार, आता पुरे झाला शशिकला काकी, असे म्हणत राया लगेच आता आपल्या हातात पेपर घेतो आणि म्हणू लागतो, शशिकला काकी हे कागद कसले तुला माहिती? अगं तुझ्याविषयी मी पोलिसांमध्ये तक्रार केली, तू मिस पायाला हा जो काही त्रास दिलाय ना त्यामुळे आता तुला पोलीस घेऊन जाणार, या घरातनं तुझा पत्ता कट होणार शशिकला काकी. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, राया मी असं काही केलेलं नाही या. तेव्हा राया म्हणू लागतो, हो अगं हा गुरुजी तुला भेटायला आला होता ना, आत्ता तू ओळखलं ना त्याला? अगं हाच गुरुजी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही करून आलाय. अगं आता पोलीस येणार, हे तुझे एफ I आरचे पेपर आहे आणि तुला घेऊन जाणार. तेव्हा लगेच तो गुरुजी म्हणू लागतो, नाही नाही मी कधी सही केली? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, गुरुजी तोंड बंद ठेवायचा, किती पैसे घेतले तू, किती घेतले सांग लवकर. तेव्हा गुरुजी म्हणू लागतो, दहा हजार. त्यावर राया म्हणू लागतो, हो ना, मग दहा हजाराचे दहा लाख कधी वसूल करून घेईल ना ते पण तुला कळणार नाही. त्यामुळे थोबाड गप्प ठेवायचं आणि ठिम्मपणे इथे उभी राहायचं, नाहीतर तुलाही अद्दल घडवे ना. आता गुरुजी मात्र घाबरतो आणि गप्प बसतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया या गुरुजीला ना मी ओळखते ना कधी भेटलेले याला, माझ्या विरुद्ध तुझ्याकडे काही पुरावा नाही आणि तू कसा मला अटक करणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हो शशिकला काकू तू नाही ओळखत गुरुजींना, थांब मी तुला दाखवतो, असे म्हणून राया आपला मोबाईल काढतो आणि लगेच शशिकला आणि गुरुजींचा जो काही व्हिडिओ मंदिरात काढलेला असतो तो समद्यांना दाखवू लागतो. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसतो. शशिकला त्या व्हिडिओमध्ये गुरुजीला म्हणत असते, तुला जास्त मस्ती आली का? जे काम सांगितलं होतं त्या कामाचे तुला दहा हजार रुपये दिलेत, मग कशाला अजून पैसे मागतोय रे? हे सगळं बोलणं ऐकून मंजिरीला मात्र आता विश्वास पटलेला असतो की हा गुरुजी आणि ही शशिकला काकू खोटारडी आहे. आता नाना, जीजी, रुजिदा सगळेजण शशिकलाकडे बघू लागतात.
शशिकलाला मात्र खूपच राग येतो. अरे बापरे, या रायाकडे तर पुरावा पण आहे. शशिकला पटकन रायाच्या हातनं मोबाईल हिसकावते आणि जोरदार दिशी खाली आपटवते. तिने तो मोबाईल फोडलेलाच असतो. तेव्हा लगेच मंजिरी, नाना, जीजी सगळेजण ओरडतात, शशिकला काय केलं हे, अगं मोबाईल का फोडला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया आता आहे का तुझ्याकडे पुरावा, अजून काही सिद्ध करायचंय? तेव्हा राया म्हणू लागतो, शशिकला काकू तू कितीही काही म्हण, पण तू आज अडकणार म्हणजे अडकणार, कारण हे साधे सुधे कागद नाही आहेत. अगं हे तुझे पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचे तिकीट आहेत शशिकला काकी, तू आज जाणार पोलीस स्टेशनमध्ये, हे एफ आय आरचे पेपर आहे. आता शशिकला पटकन रायाच्या हातनं ते पेपर हिसकावून घेते आणि जिजीच्या सासऱ्यांसमोर जो दिवा लावलेला असतो ना त्या दिव्याला जाऊन लावते. आता ते कागद पेटलेले असतात. आता लगेच राया ओरडत असतो, शशिकला काकी थांब. मंजिरी म्हणत असते, राया अरे बघ ना, काकींनी ते पेपर पेटवलेत, राया काहीतरी कर ना. नाना जीजी सगळेजण शशिकलाला थांबवण्यासाठी ओरडत असतात. शशिकला मात्र त्या पेपरला आग लावते आणि रायासमोर घेऊन येते आणि लागते, राया अजून काय सिद्ध करणार आहे तू, अजून काही पुरावे तुझ्याकडे, आता कसं पाठवणार आहे तुम्हाला जेलमध्ये सांग बरं. असे म्हणत शशिकला लगेच ते पेपर खाली फेकते. त्याच वेळेस आता मात्र इकडे राया, नाना, जीजी आणि रुजिदा सगळेजण आता खदाखद हसायला सुरुवात करतात. आता मात्र मंजिरीलाही काही कळत नाही यांचं नेमकं काय चालू आहे, हे हसतायत काय, इथे काकूने पेपर जाळून टाकलेत आणि यांना हसायला काय झालंय. पण शशिकलाला मात्र डाऊट येतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे, यांना काय झालंय दात काढायला. तेव्हा शशिकला लागते, राया वेड लागलाय का, दात का काढताय तुम्ही सगळे, हसायला काय झालंय तुम्हाला? तेव्हा लगेच राया म्हणला तर शशिकला काकी अगं तू कसले पेपर जाळले तुला माहिती आहे? अगं हे तुझे एफ आय आरचे पेपर नव्हतेच, अगं हे तुझे पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर होते. आता मात्र शशिकलाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता शशिकला पटकन खाली बसते आणि रायाचा मोबाईल जो तिथे तिने पाडलेला असतो तो मोबाईल घेते आणि त्या मोबाईलने त्या कागदांची आग विझू लागते. पण तोपर्यंत कागदांची राख झालेली असते. तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि लागतो, शशिकला काकी कळला तुझा ओव्हर कॉन्फिडन्स काय येते, अगं तुझ्याशीच नडला तो, अगं बघ तू पेपर एकदा बघून घ्यायला पाहिजे होते, तू दुसरेच पेपर घेतले आणि ते जाळून टाकले. आता मात्र लगेच राया दुसरे जे एफ आय आरचे पेपर असतात ना ते हातात घेतो आणि मला लागतो, काकी अगो ते तुझे पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर होते जे तू कधीही रजिस्टर केले नाही, ते तुला जमलंच नाही, पण आता ते तू जाळून टाकले, काय करणार, हे एफ आय आरचे पेपर तर इकडेच आहे. आता शशिकला ते पेपर हातात घेणार, त्याच वेळेस नाना रायाच्या हातनं ते पेपर हिसकावून आपल्या स्वतःजवळ ठेवतात.
शशिकला मात्र खूप भडकते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, शशिकला अगं आता काय करणार आहे तू? आता तर तुझ्याकडे कसलाच पुरावा नाही आहे हे घर तुझं आहे म्हणून. आता आम्ही तुला या घरातनं धक्के मारून बाहेर काढणार, कारण हे सगळं घर शशिकला आता आमचं आहे. त्यामुळे आता लगेच तुझा बाजाबुस्तार बांधायचा आणि या घरातनं लगेच चालतं व्हायचं. आता शशिकलाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, शशिकला काकी अगं कसली तुला पॅटर्नी, आता तुला काहीच नाही आहे, आता तुला जायचं आहे जेलमध्ये खडी फोडायला त्या निक्की बरोबर, हो की नाही? आता शशिकलाला खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणू लागते, जाऊ बाई तुम्हाला हे घर हवं होतं ना, म्हणून या बाहेरच्या गुंडाला तुम्ही घरात आणलं, आपलंसं केलं आणि माझ्याकडनं माझं घर हिसकावलं ना, हेच हवं होतं ना तुम्हाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला आता कसं वाटतं, आपल्या जवळच्या माणसांनीच आपल्याला फसवल्यावरती वाईट वाटतं ना गं, पण तू काय करत आली, तू आजपर्यंत आम्हाला हेच करत आली आणि हाच त्रास देत आली. शशिकला याला म्हणतात करावं तसं भरावं, असे आता जीजी खडसावून शशिकलाला म्हणू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई तुम्ही हे सगळं करून खूप मोठं पाप करताय, पाप, जरा घाबरा या पापाला. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, शशिकला काकी अगं एवढ्यापासनं तू आम्हा समद्यांना त्रास देत होते, तेव्हा कुठे गेलो होतं हे पाप, आणि तेव्हा नाही तुला भ्या वाटलं का या पापाच्या घड्याचं? तेव्हा शशिकला रागानेच आता लगेच इथे रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, राया अरे या बाईला कसलं भ्या वाटणार रे, हिने आपल्याला फसवलंय. खरं तर राया हिने माझ्याकडे फसवून सही घेतलेली या घराच्या पेपरवरती, आणि एवढंच नाही तर तिने मला अट द्यायला सांगितली होती. मी अट दिली होती की माझ्या मंजिरीला म्हणजे माझ्या सुनेला इथून पुढे हिनवायचं नाही, पण तरीही तिने ती अट मोडली. त्यामुळे आता बाद झालं शशिकला, आजपर्यंत खूप भोगलं, आता आम्ही तुझं काही सहन करून घेणार नाही. त्यामुळे आता लगेच या घरातनं निघायचं शशिकला, कारण आजपासून मला तू माझ्या घरात नकोय, माझ्या घरात काय माझ्या आयुष्यात नकोय, माझ्या डोळ्यासमोर नकोय, त्यामुळे लगेच निघायचं शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई काय बोलताय तुम्ही, तुम्ही विसरलाय का? अहो आपलं नातं काय, तुम्ही बोलताय काय? तेव्हा लगेच आता नाना सगळेजण हसू लागतात, अरे बापरे आत्ताशी या बाईला नात्याची आठवण झाली का? त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अरे बापरे आता आपलं नातं दिसतंय शशिकला तुला, अगं काय नातं आहे आपल्यात, नातं करण्याच्या तरी लायकीची आहे का तू? त्यामुळे शशिकला आता लगेच निघायचं, तुझी बॅग उचलायची आणि या घरातपासनं कायमचं दूर जायचं. एकदा का तू या घरातनं गेली ना शशिकला, मग हे घर मी शुद्ध करणार आहे, त्यामुळे लगेच निघायचं.
तेव्हा शशिकला रागाने जीजीकडे बघू लागते. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, थांब एक मिनिट, खरं तर तुला या घरातनं धक्के मारून बाहेर काढायला पाहिजे आणि ते काम माझं नाही आहे शशिकला, ती जबाबदारी आहे माझ्या सुनेची, मंजिरीची. मंजिरी चल ये समोर आणि या शशिकलाला हात धरून घराबाहेर काढ. आता मंजिरी मात्र जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, हा अधिकार तुझा आहे, कारण या बाईने आजपर्यंत फक्त तुला त्रास दिलाय, तुझ्या मनाशी खेळली ही बाई, त्यामुळे जीजीची ही इच्छा तुला पूर्ण करावंच लागेल मंजिरी, चल पटकन. आता मंजिरी आपले डोळे पुसते आणि लगेच शशिकलाचा हात पकडून तिला ओढतच बाहेर घेऊन येते. आता मात्र शशिकला ओरडत असते, ए मंजिरी तू असं काही करणार नाही हं, सोडा मंजिरी. पण मंजिरी मात्र काही ऐकायला तयार नसते. मंजिरी आता इकडे शशिकलाला अंगणात बाहेर आणून फेकते आणि लगेच तिची बॅग वगैरे घेऊन सगळं काही सामान घेऊन येते आणि म्हणू लागते, ए काकी आता तुझा खेळ संपला, निघायचं. तेव्हा राया म्हणू लागतो, काके आता बास, आता तुला या घरात जागा नाही या. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला आजपर्यंत तुझं लय सहन केलं, आता निघायचं या घरातनं. एकदा का तुझ्यासारखी ही घाण माझ्या घरातनं बाहेर निघाली ना, मी माझ्या घराचं शुद्धीकरण करून घेणार आहे आणि माझ्या घरात तुझ्यासारखी जी काही जळमट होती ना ती कायमची काढून टाकणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जाऊ बाई, आज तुम्ही हे जे काही केले ना ते चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्या मनसुब्यावर पाणी फेरलं, पण माझं नाव शशिकला आहे, तुम्ही अजून या शशिकलाला ओळखलेलं नाही आहे जाऊबाई. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, नाही तुमच्या सगळ्यांची या शशिकलाने वाट लावली ना तर नावाची शशिकला नाही, नाही सगळ्यांना माझं पाय धुवून पाणी प्यायला लावलं ना तर नाव लावणार नाही शशिकला. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए चल निघ, आली मोठी पाय धुवून पाणी पाजणारी, चल निघ, या गावात तरी कोणी तुला पाणी पाजतं का ते बघ. आता लगेच शशिकला जोरात ओरडते, ए म्हातारे डोक्यात जाऊ नको हं. त्याच वेळेस आता जीजी सणकण शशिकलाच्या एक कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, सांगितलं ना निघायचं, लगेच इकडनं निघायचं. आता मात्र शशिकला खूपच भडकलेली असते, जणू ती पिसाळलेलीच असते. शशिकला लगेच आपला केसांचा जो आंबाडा घातलेला असतो तो सोडून टाकते आणि म्हणू लागते, ए म्हातारे आता हे कळेल तुला शशिकलाचं रूप, हे खरं शशिकलाचं रूप या. तुझ्या या लाडक्या उदसेने मला घराबाहेर काढलं ना, खूप मोठी चूक केली तिने. आता बघ ही शशिकला काय काय करते ते तुम्ही समदे बघाल, ही शशिकला काय काय करणार आहे ते. नाही तुझ्या या लाडक्या अवदसेच्या तिरडीच्या घुगऱ्या तुम्हा सगळ्यांना खाऊ घातल्या ना तर नावाची शशिकला नाही. आता मात्र सगळेजण शशिकलाकडे बघत असतात. रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शशिकला पटकन आता तुळशीतली माती हातात घेते आणि लागते, या मातीची शपथ आहे तुम्हा सगळ्यांना, नाही तुमच्या घराचा उकिरडा केला ना तर नाव शशिकला लावणार नाही, तोपर्यंत ही शशिकला तिचे प्राण गमावणार नाही, लक्षात ठेवा. आता मात्र लगेच जीजीव लागते, ए चल निघ, लय ऐकून घेतलं तुझं, चल निघ आता इकडनं.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाणारच आहे या घरात. जेव्हा मला माझा मान, माझी आबरू, माझा सन्मान मला परत मिळेल ना, त्याच दिवशी मी या घरात येणार आणि तुमच्या सगळ्यांना तुमची लायकी दाखवणार, असे म्हणून आता शशिकला तिकडनं निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता गावातील पंचायतीतले काही लोक आता मंजिरीच्या घरी रायाला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता राया लागतो, बोला ना काय काम होतं पंच? तेव्हा ते पंच म्हणू लागतात, आता गावाची यात्रा आहे ना, त्यामुळे चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत तू भाग घ्यावा राया असं मला वाटतंय. आपल्या गावाच्या वतीने तू चिखलवाडीत भाग घ्यायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाही हे शक्यच नाही, राया त्या चिखलवाडीतल्या कुस्तीमध्ये खेळणारच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर अगं पण आपल्या गावाच्या वतीने खेळायचं आहे. तेव्हा मंजिरी लागते, राया तू विसरलास काय, चिखलवाडीतील डेंजर पहिलवान तुला माहिती आहे ना, ते पहिलवान तुझ्या जीवाला धोका निर्माण करू शकतात, त्यामुळे राया मी तुला त्या चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत खेळू देणार नाही आहे. तेव्हा राया लागतो, नाही पंच मी खेळायला तयार आहे, तुम्ही माझं नाव नोंदवा. आता मात्र पंढरपुराच्या वतीने राया त्या कुस्तीत उतरणार असतो. आता हे सगळं शशिकला आणि जयला मात्र समजलेलं असतं. त्याच वेळेस इकडे जय शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला आता त्या चिखलवाडीच्या चिखल कुस्तीत राया पुन्हा माघारी येणार नाही, कारण त्या कुस्तीतच रायाचा शेवट होणार. आता मात्र जय आणि शशिकला मिळून काय करणार आणि राया या सगळ्यातनं कसं वाचणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.